नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले हळदी कुंकाचे करंडे सफरचंदाच्या डिझाईनमध्ये बनवणार आहोत. ह्याच्या अगोदर आपण चॅनलवर 6 वेगवेगळ्या प्रकारचे करंडे बनवले होते, तर त्या करंड्याची लिंक मी देतच आहे खाली. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला 6 नंबरचे पिवळे मोती, लाल पोपटी मोती लागणार आहे, तंगूस आणि हे प्लॅस्टिकच्या वाट्या लागणार आहेत हळदी कुंकासाठीच्या, कात्री आणि सुई लागणार आहे. चला तर बनवूया आपण आता. सुरुवातीला आपण तंगूसमध्ये 5 पिवळे मोती घेतलेले आहेत आणि ते 5 पिवळ्या मोतीचा गोल बनवायचा आहे आपण नेहमीसारखा. हे 5 मोत्यांचा आपण गोल बनवलेला आहे. आता परत या एका मोतीमध्ये सुई काढून परत एकदा 4 मोती घालायचे आहेत पिवळ्या कलरचे. आपण हे हळदीचं बनवतो इथं. 4 मोती घातले आपण आणि परत त्याच मोतीमधून काढायचे, म्हणजे परत एकदा 5 मण्यांचं गोल तयार होईल. आता परत पुढच्या ह्या मोतीमध्ये घ्यायची आहे सुई. आता इथं परत 3 मोती घालायचे कारण खालचे 2 मोती आहेत. आता आपण 3 मोती घातले आणि खालचे 2 मोती आहेत, असे एकूण 5 मण्यांचा परत गोल तयार होईल. आता हे दुसरा पण 5 मण्यांचा झाला. आता हे तिसरा करताना परत परत पुढच्या एका मोतीमध्ये घ्यायची सुई. आता हे 2 गोल केले, असे अजून 2 गोल करून घेऊया आपण 5 मण्यांचे. आता हे 4 गोल आपण करून घेतलेले आहेत. आता शेवटचा करताना आपल्याला खालचे 1 2 हे 3 मोती आहेत म्हणून फक्त इथं 2च मोती घालायचे आहेत, म्हणजे हा पण 5 मण्यांचा 5वा गोल तयार होईल. तिन्ही मोतीमधून सुई काढायची खालच्या, अशा प्रकारे. हे मधला 5वा 5 मण्यांचा गोल केला आणि बाजूनी पण परत 5-5 मण्यांचे 5 गोल केलेले आहेत. आता सुई वरच्या बाजूला घ्यायची. आता हे खालच्या मोतीमध्ये आपण सुई घेतली. आता इथं आपण एकूण 5 मोती घालणार आहोत, पिवळेच घालायचे. आता हे 5 मोती घेतले आपण आणि खालच्या ह्या 2 मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं 7 मण्यांचं गोल तयार होईल. अशा प्रकारे खालचे 2 आणि वर 5 घातलेले. आता परत ह्या पुढच्या 2 मोतीमधून घ्यायची आहे सुई. आता इथं हे खालचे 2 आणि हे एक, इकडचा एक, म्हणून असे 3 मोती आहेत, म्हणून आता इथं फक्त 4च मोती घालायचे, म्हणजे 7 मण्यांचा गोल तयार होईल. आता हे 4 मोती घातले आपण. आता ह्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे सुरुवातीला जो आपण 7 मण्यांचा गोल केला होता त्याच्या शेवटच्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण हे 7 मण्यांचं गोल तयार होईल. आता परत पुढच्या 2 मोतीमधून काढूया सुई. आता परत इथं 4 मोती घालायचे.
आता हे 4 मोती घालून परत ह्या मोतीमधून काढूया सुई, म्हणजे हे 7 मण्यांचं तिसरा गोल झालेला आहे. तर परत सुई पुढे काढायची आहे. आता 1 2 आणि 3 झाले, असे आपण 5 करून घेऊयात. आता हे 4 आपण सुरुवातीला करून घेतले. आता शेवटचं करताना आपल्याला 1 आणि 2 हे 2 खालचे 2 आणि इकडचे 2 ह्या दोन्ही पाकळ्यातले 2 असे 4 मोती आहेत आणि इथं फक्त आपण 3च मोती घालणार आहोत. पाचवी पाकळी करताना आपण फक्त 3 मोती घालणार आहोत आणि ह्या मोतीमधून सुई काढायची. असे पूर्ण आपण 5 गोल तयार केलेत 7 मण्यांचे. आता आपण ह्याच मोतीमध्ये घ्यायची सुई. त्याच्या अगोदर आपल्याला हा जो खालचा 5 मण्यांचा गोल होता तो असा दाबून प्रेस करायचा आहे आणि खालच्या बाजूने घ्यायचा आहे, म्हणजे हा सफरचंदाचा खालचा बेस तयार होतो व्यवस्थित. आता इथं आपण परत ह्या मोतीमध्ये सुई घेतलेली आहे. आता इथं 4 मोती घालायचे आणि खालच्या ह्या 2 मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं 6 मण्यांचं गोल तयार होईल अशा प्रकारे. आता पुढचं करताना फक्त एकाच मोतीमधून काढायची आहे सुई, पुढच्या एका मोतीमधून सुई काढायची आणि इथं 5 मण्यांचं गोल करायचं आहे आपल्याला. आता त्याच्यासाठी आपण इथं 3 मोती घालणार आहोत आणि परत ह्या सुरुवातीला जो गोल केला होता त्याच्यातल्या शेवटच्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं 5 मण्यांचं गोल तयार. हे सुरुवातीला 6चं केलं, मग 5चं केलं. आता पुढचं 6चं करताना परत खालच्या 2 मोतीमधून काढायची सुई. 6चं करताना फक्त 2 मोतीमधून काढायची प्रत्येक वेळेस आणि इथं परत 3 मोती घ्यायचे आहेत आणि परत ह्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं 6 मण्यांचं गोल तयार होईल. हे 6चं झालं, हे 5चं आणि परत 6चं. आता 5चं करताना फक्त पुढच्या एकाच मोतीमधून सुई काढायची आणि इथं 3 मोती घालायचे आहेत, खालचे 2 आणि आपण घातलेले 3, असे एकूण 5 मण्यांचं गोल तयार होईल अशा प्रकारे. आता हे 5चं झालं. आता 6चं करताना परत पुढच्या 2 मोतीमधून काढायची सुई. आता परत इथं 3 मोती घ्यायचे. अतिशय सुंदर दिसतो हा आकार. परत ह्या खालच्या मोतीमधून सुई काढायची दोन्ही मोतीमधून, म्हणजे इथं 6 मण्यांचं गोल तयार होईल. अशाच प्रकारे आपल्याला पूर्ण करत जायचं आहे.
आता हे पूर्ण आपण करून घेऊया. 6 आणि 5 असं अल्टरनेट करून हे पूर्ण आपण गोल तयार करून घेतलेलं आहे. 6चं आणि 5चं असं बघत जायचं आहे. सुरुवातीला 5 आणि 6, 5 आणि 6 प्रत्येक वेळेस यायला पाहिजे. आता हे परत वरच्या बाजूला सुई घ्यायची आणि इथं 4 मोती घालायचे आहेत आणि परत खालच्या 2 मोतीमधून सुई काढायची आहे, म्हणजे इथं 6 मण्यांचं गोल तयार होईल. आता परत पुढच्या 2 मोतीमधून काढायची आहे आणि इथं 3 मोती घालायचे आहेत आणि परत ह्या मोतीमधून काढायची सुई, म्हणजे इथं पण 6 मण्यांचं, म्हणजे वरचे सगळे 6 मण्यांचे गोल करत जायचे पूर्ण. खालच्या 2 मोतीमधून काढून परत 3 मोती घालायचे, म्हणजे 6 मण्यांचं गोल पूर्ण सगळं आपण 6 मण्यांनी हा पूर्ण राऊंड करून घेऊया. हे पूर्ण आपण 6 मण्यांचं राऊंड केलेलं आहे. आता इथं आपण गाठ मारून घेऊया एक, ओढून घ्यायचं आहे चांगला आणि अजून एकदा गाठ मारून कट करून घ्यायचं आहे. आता हा आपण सफरचंदाचा खालचा भाग केलेला आहे, बेस केलेला आहे हा. ह्याच्यामध्ये आपण वाटी ठेवू शकतो, प्लास्टिकची जी आपण हळदी कुंकाची ठेवली होती. आता ह्याच्या वरचा भाग म्हणजे ह्याचं झाकण करायचं आहे आपल्याला, म्हणजे पूर्ण सफरचंदाचा आकार व्यवस्थित तयार होईल. त्यासाठी आपण सुरुवातीला 20 मोती घेतलेले आहेत, पिवळेच घ्यायचे आणि हे 20 मण्यांचं गोल तयार करून घ्यायचं आहे. आणि इथं परत 3 मोती घ्यायचे, म्हणजे ह्या करंड्याला आपण झाकण बनवतोय. झाकण बनवल्यावरच ते पूर्ण व्यवस्थित सफरचंदाचा आकार तयार होईल. आता हे 3 मोती घेतले आपण आणि खालच्या परत 2 मोतीमधून काढायचे, म्हणजे 5 मण्यांचं गोल तयार होईल. हे 5 मण्यांचं गोल केलं आपण. आता परत पुढच्या 2 मोतीमधून काढायची सुई आणि इथं आता 2च मोती घ्यायचे. आता ह्या मोतीमधून काढायचं, म्हणजे खालचे 3 मोती आणि आपण घातलेले 2, अशी 5 मण्यांचं गोल तयार होतं. आता परत पुढच्या 2 मोतीमधून काढायची सुई. हे पूर्ण आपण 5 मण्यांच्या ह्याच्याने गोल तयार करून घेऊया. आता परत 2 घालायचे मोती. अशा प्रकारे हे पूर्ण आपण 5 मण्यांच्या गोलनी पूर्ण गोल करून घेऊया.
तर अशा प्रकारे हे आपण असे 5 मण्यांचे गोल 9 गोल तयार करून घ्यायचे. आता हे 9 केले आपण. 10वं करताना आपल्याला आता हे 2 मोती आणि इकडचा आणि इकडचा एक मोती असे 4 मोती आहेत, म्हणून इथं फक्त एकच मोती घालायचा आहे आणि ह्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे 5 मण्यांचं गोल 10वा होतो. असे 10 5 मण्यांचे गोल तयार झालेत. वरचं झाकण आपण बनवतोय. आता सुई परत वरच्या बाजूला घेऊन जायची. सुई वरच्या बाजूला घेतली आपण, तर ह्या मोतीमध्ये सुई घालायची. आता इथं परत 3 मोती घ्यायचे आणि खालच्या ह्या 2 मोतीमधून सुई काढायची आहे, म्हणजे इथं पण 5 मण्यांचं गोल तयार होतं. आणि परत पुढच्या 2 मोतीमध्ये घ्यायची. तसंच करायचं आहे आपल्याला, वरचे पण असे 5 मण्यांचे 5 गोल तयार करून घ्यायचे. सुरुवातीला खाली 10 गोल झाले होते, आता वरच्या बाजूला 5 गोल करायचे. पूर्ण 5 मण्यांचेच गोल येणार आहेत सगळ्यामध्ये ह्याच्यामध्ये. तर परत पुढच्या 2 मोतीमधून घ्यायची सुई. थोडी वेगळी डिझाईन बनवायचा प्रयत्न केलेला आहे. सफरचंदाच्या आकारामध्ये हळदी कुंकाचे करंडे ठेवलेले आहेत आणि दिसायला पण अतिशय सुंदर दिसतं हे. जेव्हा तुम्ही हळदी कुंकाला ते ठेवाल तेव्हा काहीतरी युनिक डिझाईन वाटते वेगळी. आता इथं परत 2 मोती घालायचे. आतापर्यंत आपण 6 प्रकारचे करंडे शिकलेले आहेत, तर आता हे 7व्या प्रकारचं करंडा आपण बनवतोय. आता हे शेवटचा गोल बनवताना हे 4 मोती राहिलेत. आता इथं एकच मोती घालायचा, म्हणजे इथं 5 मण्यांचं गोल तयार होतं. आणि वरच्या बाजूला पण 5 मोती राहतात ऑटोमॅटिक. आता हे वरच्या बाजूला 5 मोती तयार झालेले आहेत आपले. आता सुई आपण परत त्या मोतीमध्ये घेऊया, वरच्या 5 मोतीमध्ये. आता हे जे वरचे मोती आहेत 5, त्या 5 मोतीमधून 1-2 वेळा आपण वायर काढून घेऊया, म्हणजे तो आकार व्यवस्थित येतो वरच्या बाजूचा. आता आपण दोरा काढल्यामुळे वरचा आकार व्यवस्थित आलेला आहे. आता इथं आपण 4 हिरवे मोती घ्यायचे, हिरवे किंवा पोपटी आपण पान दाखवतोय. आता 4 मोती घेतले आपण. आता वरचा एक मोती सोडायचा आणि खालच्या दुसऱ्या मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढायची आणि नीट ओढून घ्यायचं आहे चांगलं. आणि परत 2 हिरवे मोती घ्यायचे.
आणि परत त्याच मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पानाचा आकार व्यवस्थित तयार होईल अशा प्रकारे. आता परत पुढच्या दोन मोतीमधून सुई काढायची, म्हणजे सफरचंदावर दोन पानं आपण दाखवलेले आहेत, म्हणजे थोडा लुक चांगला येतो अजून त्याचा. आता इकडं पण तसंच करायचं आहे, 4 मोती घ्यायचे हिरवे, परत तसंच एक मोती सोडून दुसऱ्या मोतीमधून खालच्या बाजूने सुई काढायची आणि परत दोन मोती घ्यायचे, परत त्या मोतीमधून खालच्या त्या मोतीमधून सुई काढायची. अशा प्रकारे हे दोन पानं आपण सफरचंदावरचे दाखवलेले आहेत. आता मध्ये आपण देठ करणार आहोत एक, तर त्यासाठी पुढच्या मोतीमध्ये सुई घ्यायची, पिवळ्या मोतीमधून सुई काढायची पुढच्या. आता आपण इथं देठ लाल कलरमध्ये दाखवणार आहोत. हे दोन पानं झाले, त्याच्या मध्यभागी आपण देठ दाखवायचं आहे. आता इथं आपण 5 मोती घ्यायचे आहेत. तर हे 5 लाल मोती घेतले आपण. आता हे 5 मोतीमधून वरचा एक मोती सोडायचा आणि परत खालच्या चारही मोतीमधून सुई काढायची. हे चारही मोतीमधून सुई काढायची. आणि थोडा तो मध्यभागी आणायचा आहे देठ, तो असं ओढून घ्यायचा आणि त्याच्या अगदी पुढच्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे तो देठ अगदी मध्यभागी येतो व्यवस्थित अशा प्रकारे. इथं आपण गाठ मारून घेऊया. अशा प्रकारे आपण हे त्या करंड्याचं झाकण बनवलेलं आहे. वरचा भाग आहे तो, आणि जो खाली आपण सुरुवातीला बनवला होता तो सफरचंदाचा खालचा भाग होता. आता इथं आपण गाठ मारलेली आहे. परत दुसऱ्या एका मोतीमधून काढून सुई कट करून घेऊया, दोरा कट करून घेऊया आपण. अशा प्रकारे हा वरचा भाग अतिशय सुंदर तयार झालेला आहे. अगदी त्याचं लुक सफरचंदासारखंच आलेलं आहे. तर हा जो खालचा आपण भाग बनवला होता त्याच्यावर हे करंड्याचं झाकण म्हणून आपण हे वापरायचे. तर ह्याच्यामध्ये ही वाटी आपण ठेवली अशी आणि ह्याच्यावर असं झाकण ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे सुंदर असे हे सफरचंदाच्या आकाराचे करंडे तयार केलेले आहेत आपण. हे पिवळा आपण बनवला आहे कारण आपण हे हळदीसाठी ठेवणार आहेत. त्याचप्रकारे आपण आता कुंकवासाठीचा लाल बनवून अगोदर ठेवला होता आपण.
आता हा आपण लाल बनवलेला आहे, तसंच बनवलं आहे सेम. खालचा भाग आहे हा आणि हे व आतमध्ये वाटी ठेवली आणि ह्याच्यावर असं झाकण बनवलं आहे. फक्त आपण इथं देठ पांढऱ्या कलरमध्ये केलेलं आहे. तर अशा प्रकारे सुंदर असे हळदी कुंकाचे सफरचंदाच्या आकाराचे करंडे आपण बनवलेले आहेत. आणि ह्याच्या अगोदर आपण वेगवेगळ्या प्रकारचे 6 करंडे बनवले होते, त्याची पण लिंक मी देणारच आहे खाली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे मोत्याचा ट्रे बनवला होता त्याच्यावर तुम्ही हे करंडे ठेवून डेकोरेशन पण करू शकता किंवा हळदी कुंकाला तुम्हाला हे वाण म्हणून पण देऊ शकता. तर आपण अगोदर ह्या व्हिडिओच्या अगोदर पण असे वेगवेगळ्या प्रकारचे करंडे शिकवले होते. तर हे सगळ्या करंड्याची आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेलीच आहे, तर तुम्ही नक्की बनवून हे ट्राय करू शकता. आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.